उदे येडसरीचा उदे उदे भवानी माता की जे बाई, बाई पौर्णिमेचा चांद कसा निघाला जळकात माझी सावळी आंबाबा अली किलंगाना खेळत माझी सावळी आंबाबा अली तिलंगाना खेळत चांदटी पुर पूर पडल या तुझा पुराच्या वाटात सोन देऊन यारावी बेट घेतेत वाटत उद कापराचा सुगंध कसा दरवळला देवळात माझी सावळी आंबा आली शिलिंग खेळत माझी सावळी आंबा अलिशिलंगाना खेळत गुरु बहिणीनं कसं बरलय दरबार मन गेलं यार मोन आडवनात गरदार मी ग हिंडू लागले तिच्या तिच्या ग मेळ्यात माझी सावळी अंबाबा आली चिलंगन खेळत जी सावळी अंबाबा आली चिलंगन खेळत बाई आणि घे गे पुनवेला गेली नगर चाला आला आग लावून घराला गेला तुळजापूर आला हाकामारी केल्याने उठून बसली देवळात माझी सावळी अंबाबा आली तिलंगण खेळत माझी सावळी अंबाबा आली तिलंगण खेळत पण घे पुनवेची रात गर्दी झाली या पेटत वाट मिळे ना देवळात बाबाच्या मटात होतं खेळून दमली या गेली ना या कलुळात माझी सावळी अंबाबा आली चिलंगण खेळत माझी सावळी अंबाबा आली चिलंगण खेळत दहाव्या दिवशी चिलंगण अहो तर आपल्याचं पूजन पालखी आली मान, आंबा गेली दमून देवी निजली म्हणच की आशीर्वाद देऊन माझी सावळी आली चिलंगन खेळत माझी सावळी आली चिलंगन खेळत बाईपणे गीत बाई पौर्णिमेचा चांद सा निघाला झळकत माझी सावळी आंबा आली चिलंगन खेळत माझी सावळी आंबा मा आली चिलंगाणा खेळत राजा उदे, देऊ उदे, एडसरीचा उदे, ए उदे